ठाकरे म्हणजे मुंबई व मुंबई म्हणजेच ठाकरे. सध्या महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांचा मेळ जमला असून डोंबाऱ्यांचा खेळ चालू झाला आहे. आपल्या देशात राजकारणी गेंड्याच्याच कातडीची म्हटली जातात. सत्तेच्या मलिद्यापेक्षा त्यांना बाकी कशाचेही सोयर सुतक नसते. गेंड्यांची कातडी गेंड्यांची ढाल समजली जाते. मुंबई महापालिका ताब्यात यावी म्हणून राजकारणी उलथे पालथे पाडताना दिसतात. मुंबई महापालिकेवरून शिवसेनेचा भगवा उतरवावा म्हणून विरोधक तंगड्यात तंगडे अडकवून एकत्र येऊ पाहतात. यांची लोक आज मजा घेतात, पण वास्तवातही मजा घेऊ शकतात. शिवसेना फोडूनही लोकसभा विधानसभेला कपाळमोक्ष झालाच. फुटीर शिवसेना हलाखीत असून सत्तेत सुद्धा तोंड दाबून बुक्क्यांचा मार झेलत आहे. मनसेवाल्यांचे गणित जरा चित्र विचित्र दिसते. पावला पावलावर आपण चवली पावली छाप असल्याचेच दाखवून देतात. राज उद्धव भाऊ भाऊ आहेत, त्यांना भेटण्यासाठी दुसऱ्यांनी आमंत्रण देण्याची गरज नाही. त्यांची घरे प्रशस्त असून हॉटेलात भेटण्याची कोणतीच शक्यता नाही. हिंदवी स्वराज्यात जे स्थान जंजिरा किल्ल्याचे होते तेच स्थान हिंदुस्थानात मुंबई महापालिकेचे आहे. गेली 30 वर्षे केंद्रात सत्ता भोगणाऱ्यांना मुंबई जिंकता आली नाही. अनेकांनी माकड उड्या मारल्या, पण त्यांना त्यांची पोहोच कुठपर्यंत आहे ते कळाले. मदारी अस्वलांचा खेळ लावत आहेत तर डोंबारी येडक्यांची झुंज लावू पाहत आहेत. मुंबईकरांच्या सुखदुःखाशी यांना देणं घेणं नाही. मुंबईचा जीव गुदमरत असताना आरे जंगल कापून काढले. आज वृद्ध व मुलांना प्राणवायू हवा आहे आणि मुली महिलांना सुरक्षेचा शब्द हवा आहे. विमानातून घिरट्या घालून मुंबई कळणार नाही. मुंबईकरांशी रक्ताचे नाते जोडावे लागते. त्यासाठी वेळप्रसंगी रक्तयज्ञ करावा लागतो. कॅलिफोर्निया कोकणाचे वाळवंट करायला निघाले. धारावीत अदानी कोणते दिवे लावणार आहेत? मुंबई म्हणजेच ठाकरे, ठाकरे मुंबई म्हणजेच मुंबई, हाच खेळ रंगणार आहे. मदारे डोंबारे यांनी पक्की खुणगाठ बांधावी. शिवसैनिक सज्ज झाले आहेत. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.